जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या. आम्ही मुरुमकर न्यूज पोर्टलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. नमस्कार मित्रांनो, दोन तीन दिवसापूर्वीच निवडणूक आयोगाने महाराष्ट्र राज्यासह देशभरातील लोकसभा निवडणुकीची घोषणा केली आणि लागलीच संपूर्ण देशभर आचारसंहिता लागू झाली. त्याच पार्श्वभूमीवर देशात सात टप्प्यात तर महाराष्ट्र राज्यात पाच टप्प्यात निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे. याच अनुषंगाने आपण राहत असलेल्या धाराशिव जिल्ह्यात होणारी लोकसभा निवडणूक कशा पद्धतीने असेल याचा संपूर्ण तपशील आज आपण पाहणार आहोत. जिल्ह्यातील फक्त मतदारांनाच नव्हे तर उमेदवारांसह सर्वच राजकीय पक्षाचे नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्यासाठी महत्त्वाची बाब म्हणजे या लोकसभा निवडणुकीत फॉर्म भरायच्या तारखेपासून ते निकाल जाहीर व्हायच्या दिवसापर्यंत एकंदरीत संपूर्ण वेळापत्रक कसे आहे हे आपण पाहूया. मित्र हो, धाराशिव जिल्ह्याचं गतवर्षी झालेल्या नामांतराची ही पहिलीच लोकसभा निवडणूक असली तरीही निवडणूक आयोगाने जिल्ह्याचे नाव धाराशिव असे बदलले तरी पुनर्रचनेमुळे धाराशिव लोकसभा मतदारसंघाऐवजी उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघ असा वापर करण्यात येईल असे सांगण्यात आले. अशा या धाराशिव जिल्ह्याच्या उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. या लोकसभा मतदारसंघात सोलापूर जिल्ह्यातील बार्शी व लातूर जिल्ह्यातील औसा हे दोन विधानसभा मतदारसंघ तर धाराशिव जिल्ह्यातील उमरगा, तुळजापूर, धाराशिव व परंडा अशा चार विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे. महाराष्ट्रात होणाऱ्या पाचव्या टप्प्यापैकी तिसऱ्या टप्प्यात उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे. त्या अनुषंगाने बारा एप्रिलपासून इच्छुक उमेदवार अर्ज भरण्यास सुरुवात करतील तर एकोणीस एप्रिलपर्यंत ते उमेदवारी अर्ज दाखल करू शकतात. त्यानंतर वीस एप्रिल रोजी आलेल्या अर्जाची छाननी करून पात्र उमेदवारांची यादी प्रसिद्ध केली जाईल. त्यानंतर एकवीस व बावीस एप्रिल रोजी उमेदवारांना उमेदवारी अर्ज मागे घेण्याची तारीख जाहीर करण्यात आली आहे. त्याच्या दुसऱ्या दिवसापासून म्हणजेच तेवीस एप्रिलपासून मतदारसंघात सर्वच उमेदवारांसह राजकीय पक्षाच्या प्रचाराचा धूमधडाका सुरू होणार आहे. उमेदवारी दाखल केलेल्या सर्वच राजकीय पक्षांसह अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेल्या उमेदवारांना या कालावधीमध्ये वेळेचं बंधन पाळून प्रचार करता येईल. तेवीस एप्रिलपासून प्रचार सुरू झाल्यानंतर सात मे या मतदानाच्या दिवसा अगोदर बारा किंवा चोवीस तासापूर्वी प्रचार थांबवला जाईल. या दरम्यान सर्वच उमेदवारांना जवळपास चौदा ते पंधरा दिवस प्रचारासाठी वेळ मिळणार आहे. त्यानंतर ज्या दिवसाची सर्व उमेदवार आतुरतेने वाट पाहतात तो मतदानाचा दिवस म्हणजे सात मे या दिवशी उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातील मतदारांचे मतदान होईल व उमेदवारांसह मतदारसंघातील सर्वच नागरिकांना ज्या मुख्य गोष्टीचे कुतूहल असते तो निकालाचा दिवस म्हणजे चार जून असून धाराशिव जिल्ह्याचा म्हणजेच उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाचा खासदार त्या दिवशी घोषित केला जाईल.
एकंदरीत उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात होणाऱ्या निवडणुकीची ही पार्श्वभूमी आपणा सर्वांसाठी मांडली आहे. तरी हा व्हिडिओ आजच राखून ठेवा व यासारख्या विविध बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. इतर बातम्यांसाठी पाहत राहा आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.